नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. मराठा आरक्षण आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस. आज चौथ्या दिवशी देशमुख कुटुंबीय अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी. आज उपोषणाचा चौथा दिवस असून जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. आज मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे संपूर्ण कुटुंबीय अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी गेले असता जरांगे पाटील यांची खालावलेली तब्येत पाहून संतोष देशमुख यांच्या आईला अश्रू अनावर झाले. देशमुख कुटुंबियांचा मान राखत जरांगे पाटील त्यांच्या हस्ते दोन घोट पाणी प्याले. आज सकाळी स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन सामूहिक आमरण उपोषणामध्ये सहभागी झाले. त्यानंतर संपूर्ण देशमुख कुटुंबीय उपोषणस्थळी दाखल झाले. सर्व देशमुख कुटुंबीयांनी जरांगे पाटील यांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली व उपचार घेण्यास सांगितले. देशमुख कुटुंबीयांनी जरांगे पाटील यांना उपचार घेण्यास विनंती केली. मात्र जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यास नकार दिला. तसेच देशमुख कुटुंबीयांच्या विनंतीला मान देऊन जरांगे पाटील हे दोन घोट पाणी प्याले. लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असे सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे पाटील यांच्या मागण्या तातडीने मान्य कराव्यात असे वैभवी देशमुख यांनी सांगितले. आम्ही आमच्या वडिलांना वाचवू शकलो नाही, पण आम्ही जरांगे पाटील यांना काहीही होऊ देणार नाही असे वैभवी देशमुख यांनी म्हटले. जरांगे पाटील यांची खालावलेली तब्येत पाहून देशमुख कुटुंब भावूक झाले. संपूर्ण देशमुख कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.